जय महाराष्ट्र. मी अजीज खान, आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
ढाणकीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेना शिंदे गटात प्रवेश. शिवसेना शिंदे गटचे ढाणकी शहर अध्यक्ष संजय सल्लेवाड यांची गोरगरिबासाठी तळमळ बघता आज ढाणकीतील जवळपास 200 महिला आणि शेकडो पुरुष आणि युवकांनी आज यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या जन्मदिवस सप्ताह निमित्त भव्य पक्ष प्रवेश सोहळा, सदस्य नोंदणी अभियान आणि ढाणकी येथे पक्ष कार्यालयाचे उद्घाटनच्या शुभ प्रसंगी उद्घाटक शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख मोहोड काका, कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना जिल्हा प्रमुख यशवंत पवार यांच्या उपस्थितीत शिवसेना ढाणकी शहर प्रमुख संजय गंगाराम सल्लेवाड यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतला. शिवसेनेला ढाणकी येथे संजय गंगाराम सल्लेवाड सारखा मजबूत, समाजासाठी धडपड करणारा आणि चांगला नेतृत्व करणारा कार्यकर्ता मिळाला आहे. त्यांच्या प्रयत्नाने येणाऱ्या 2 महिन्यात टेभेश्वर नगर येथील 400 लोकांच्या मालकी जागेवरचा शासन हटणार आहे. यांनी या समाज कार्यासाठी शिवसेना पाठीशी राहील, असे या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख मोहोड काका बोलत होते. तर आज ढाणकी येथे शिवसेना संपर्क कार्यालय उघडले असून शिवसेना पदाधिकारी हे नागरिकांसाठी उपलब्ध राहून ऑनलाईन ॲपद्वारे आपली समस्या महाराष्ट्राचे बहिणीचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवतील, त्यामुळे जनसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लागतील, असे शिवसेना यवतमाळ जिल्हा प्रमुख यशवंत पवार बोलत होते. Bureau report Sudhakar Babhulkar.